अहो नाद करते दुनिया सारी, अवनी ॲग्रो बदनापूर जगात भारी. नमस्कार शेतकरी मित्रांनो, अवनी ॲग्रो बदनापूर मध्ये पुन्हा एकदा तुमचं सहर्ष स्वागत आहे. मी तुमचा मित्र गोपाल ठोंबरे पाटील. शेतकरी मित्रांनो, अवनी ॲग्रोची बदनापूरची जी शाखा आहे सोमठाण्या फाट्यावर होती, फक्त दोन किलोमीटर संभाजीनगरकड जालना छत्रपती संभाजीनगर रोड वरती बाजार गेवराई फाट्यावरती आपण आणलेली आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता, बाजार गेवराई फाट्यावरून टर्न करून बदनापूरकडे यायचं आहे. हा बोर्ड दिसेल तुम्हाला, रस्त्यामध्येच बोर्ड लावलेला आहे अवनी ॲग्रो इक्विपमेंट शाखा क्रमांक दोन चा. आता इथं मिळतं काय काय शेतकरी मित्रांनो, इथं तुम्ही बघू शकता पॉवर विडर. आता आपल्याकडं पाच एच पी, सात एच पी, नऊ एच पी, बारा एच पी सर्व प्रकारचे पॉवर विडर उपलब्ध आहे आपल्या अवनी ॲग्रो बदनापूरमध्ये. आता जो लकी ड्रॉ लागलेला आहे, शेवटचे दोन तीन दिवस अपलोड डॉक्युमेंटचे बाकी आहे. लवकरात लवकर या डॉक्युमेंट घेण्यासाठी इकडे आपण तुम्हाला दाखवतो काय काय आपल्याकडे. शेतकरी मित्रांनो, पॉवर विडर पॉवर विडर सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. त्याच्यानंतर आपल्याकडे चाप कटर आहे शेतकरी मित्रांनो, जे की आपल्याकडे भाग्यवान महाराष्ट्रातील सर्वात मोठा ब्रँड तुम्ही बघू शकता आपल्या बदनापूरच्या शाखेवरती. याचा सुद्धा टेस्ट रिपोर्ट आहे, म्हणजे शासकीय मान्यता प्राप्त ही कुट्टी मशीन आपली आहे, पन्नास टक्के सबसिडीवरती तुम्हाला मिळणार आहे. त्याच्यानंतर एक दंताचं हे अग्नि मॉडेल आहे, पन्नास टक्के सबसिडीमध्ये तुम्हाला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, पुन्हा इकडे या, बघू शकता तुम्ही आपल्याकडे इंद्रा कंपनीचं सुद्धा चाप कटर मिळतं. त्याच्यानंतर आपल्याकडे जे हायस्पीड मशीन आहे, या हायस्पीड मशीन सुद्धा मिळतात एकदम व्यवस्थित आणि चांगल्या रेटमध्ये. शेतकऱ्याचा विश्वास, अवनी ॲग्रोची साथ. शेतकरी मित्रांनो, स्टॉक दाखवतो तुम्हाला. अवनी ॲग्रो मध्ये स्टॉकची अजिबात कमी नाही आहे. तुम्हाला लागेल तितक्या कुट्टी मशीन आपण देऊ शकतो. कोणत्याही गावामध्ये तुम्हाला महाडीबीटीचा ड्रॉ गेला असला, ऑल ओव्हर महाराष्ट्रामधून तुम्ही आधार कार्ड आमच्या मोबाईल नंबरला सेंड करा आणि तुम्हाला जी मशीन पाहिजे असेल त्या मशीनचं नाव सांगा, तुम्हाला कोटेशन सुद्धा तिचं मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, एक महत्वाची गोष्ट अशी आहे की पानलोडमध्ये तुम्हाला जर कुट्टी मशीन लागल्या तर पानलोडमध्ये सुद्धा तुम्ही आमच्या बदनापूरच्या शाखेला भेट द्या. लवकरात लवकर, गैरसमज कोणी करून घ्यायचं नाही. सोमठाण्या फाट्यापासून दोन किलोमीटर समोर यायचं, आपल्या जाल जालना छत्रपती संभाजीनगर रोडवरती बाजार गेवराई फाटा, तालुका बदनापूर, जिल्हा जालना. लवकरात लवकर या, कोटेशन टेस्ट रिपोर्ट घेऊन जा आणि ज्या शेतकऱ्यांनी कोटेशन नेले होते त्यांच्या वर्क ऑर्डर सुद्धा निघलेले असतील, लवकरात लवकर त्यांनी चेक करा आणि आरटीजीएस मारून मशीन खरेदी करा. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय श्रीराम, धन्यवाद.